मनोज जरांगे यांच्यामुळे बीडमधील नारायणगड हा चर्चेत आला होता. जरांगेंचा दसरा मेळावा याच नारायणगडावर झाला होता. गडाचे महंत महंत शिवाजी महाराज हे जरांगे समर्थक आहेत. त्यामुळे बीडमध्ये समाजकारण आणि राजकारणाचा केंद्रबिंदू असलेला हा गड आता वादात सापडला आहे. आधी या गडावर उत्तराधिकारी नेमण्यावरून वाद झाला होता. आता याच वादातून पुढे आर्थिक गैरप्रकाराचा आरोप करण्यात आला आहे. पाहुयात नारायणगडावर नेमकं घडलंय काय. नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांनी गडाचे उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराज यांची नेमणूक केली. त्यानंतर गडाच्या आसपासच्या गावातील भक्तांनी या निवडीला विरोध केला. महंत शिवाजी महाराजांनी घराणेशाही करत भाचा असलेल्या संभाजी महाराजांना गादीवर बसवलं असा आरोप झाला आणि हे आसपासच्या गावातील काही भक्त गडावर आले होते. त्यानंतरही शिवाजी महाराज हे निर्णयावर ठाम राहिले आणि गडाच्या ट्रस्टीमधील सर्व सदस्यांनी मिळून हा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. यावर ट्रस्टमधील सदस्य बळीराम गवते आणि भानुदास जाधव यांनी गावकऱ्यांची बाजू घेत या निवडीला विरोध केला आणि त्यानंतरच गडावर सुरू झाले आर्थिक गैरप्रकरणाचे आरोप.
या नारायणगडाची बदनामी चाललेली आहे, या गादीचा अवमान होत आहे. हे कोणी कोणी भक्त करत नाहीत. भक्त जरी बोलले तरी मी ते मान्य करील. भक्ताने मला दोन शिव्या दिल्या, हाणलं तरी मी असा वरसुद्धा पाहणार नाही. परंतु आम्हीच ट्रस्टी जे नियमवलेले आहेत, हे ट्रस्टी नियमवताना अनेक लोकांचा प्रतिबंध होता. हजारो लोक मला प्रतिबंध करत होते, परंतु मला सहकार्य म्हणून हे ट्रस्टी नेमले. याने माझ्यावर असा आरोप चालवलेला आहे, घणाघात चालवलेला आहे. जे माझ्याशी एकरूप होण्यासाठी ठेवले तेच उतले, उतले नाही, पुढचं नाही म्हणत मी काय केलं ती. इतके माझ्यावर आरोप आहेत की ते आरोपाला कारण आहे. पंचवीस कोटी निधी हा मेटे साहेबने आणला, जरांगे पाटलांनी त्याचा संपर्क करून पैसे वर्ग केले, परंतु हे म्हणतात आम्हीच पैसे, आम्हीच हा निधी आणलेला आहे, हे आम्हालाच कामं द्यायला पाहिजे होते, पण कोणातरी गुत्तेदाराला दिले आणि म्हणून हे आपटापटू घ्यायला लागले. त्याने दोन रुपये गडाला देऊ म्हटले म्हणून दिले, तुम्ही द्या तुम्हाला काम देऊ, हे घरातला विषय होता. परंतु घरात न बोलता यांनी मीडियावर पत्रकार काय असतील ते आरोप केले. नाही नाही आमचे आरोप कोर्टात केले की यांना विचारा, कोर्टाने विचारावा की काय काय केलं, कुठं कुठं काय केलं. ही ही संपत्ती यांनी काही काही जमीन विकल्या, मग तुमच्याच सहाय्यात विकल्या तर विकल्या आणि तुम्हीच पैसे नेले. मी त्याच्यासाठी काय केलं, किती विकास झाला, नारायणगडावर विकास, पंढरपूरला विकास, आता पैठणला विकास, आळंदीला विकास आणि मुलासाठी दोन मजली शाळा, गाळे, काकडहिरा आणि तळेगावच्या मध्यंतरी एवढा विकास झालेला आहे गडाचा. हे सर्व भक्ताचं सहकार्य आहे आणि आत्ताच आपण भक्ताचे मनोगत ऐकलेले आहेत. गडाविषयी आम्ही प्राण द्यायला तयार आहेत आणि म्हणून मला इतक्या वेदना झाल्या, त्यांनी घरात येऊन सांगावं की इथं चुकता हे आम्हाला पाहिजे, ते मान्य केलं असतं. परंतु मीडियावर, पेपरला ही गडाची बदनामी झाली. लोक म्हणतात गप कवर बसता, ही गडाची बदनामी आम्हाला सहन होत नाही. म्हणून आजच्या दिवशी आम्ही सर्व भक्तगण एकत्रित केले आणि त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यांनी यावा सह्या करावं, कामं काही करतच नाही, त्यांनी काय विषय असेल ते पाहावा, आम्हाला त्यांचा ना नाही. त्यांनी आले तरी ट्रस्टी आहेत. पुढं निर्णय काय समाज करील, शंभर मुलं करतील ते करतील, आजचा मी काय सांगू शकत नाही.
बाबा, आजपर्यंत गडाला कधी विरोध झाला नाही, परंतु.
पर्यंत विरोध झाला नाही. हा विरोध काही काही म्हणतात आम्हाला विचारलं नाही. आता एवढा मोठा समाज नगद नारायण पुण्यतिथीला होता, ट्रस्टीने सह्या केल्या, समाजाने त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या, पण यायला दुखलं, दुःख झालं की हे समोर आणते उत्तराधिकारी. मग आम्ही इथं नारायणगडावर आल्यानंतर आडनाव पुसलं, बापाचं नाव पुसलं, नातेसंबंध पुसला आणि ना नातेसंबंध आमचा नारायणगडाशी जोडला, गुरुवारी म्हणतं महादेव बाबाशी जोडला. आमचं नातं आता व्यवहाराने राहिलं नाही, तिकडं पेटून दिलं आणि नारायणगडाशीच आमचा नातेसंबंध आहे. ही परंपरा नारायणगडाशी आहे.
दीड दीड दोन दोन दिवस तुम्ही अपेक्षा काय समाज चाव्या घ्यायला तयार झाला?
हे काय आज आजच्या अपेक्षा तयार झाल्या. माझ्या वेदना मी माझ्या मनाला सांगत होतो, माझ्या गडाला सांगत होतो, परंतु मला कोण विचारायला आलं का, तुम्ही जेवलात का, तुम्हाला किती त्रास होतो? हे नारायणगडाचे विश्वस्त आहेत ना, हे तरी एक आले का माझ्याकडं? समाज आला का? समाजाला माहीतच नाही तुमच्या काय वेदना आहेत. आज माहीत झाल्या, मग आज विचारतील इथून पुढं मला आणि मी त्यांना सांगत पुढचा काय विषय येतो.
तर अशा प्रकारे महंत असलेल्या शिवाजी महाराजांनी ट्रस्टींवर आरोप केले. त्यानंतर बळीराम गवते आणि भानुदास जाधव यांनी त्यांची बाजू कशी मांडली ते ऐका.
बाबांनी बोलून घेतलं की असे असे उत्तराधिकारी भाच्याला, संभाजी महाराजांना म्हणजे भाच्यांना, त्यांचे भाचे त्यांना बसवायचं आहे. तर आम्ही म्हणलो तू गडबड होती बाबा, तुम्ही आणखी वय नाही तुमचं, वय आहे तुमचं, नंतर दहा वर्षांनी पाच वर्षांनी विचार करा. तो घटनेने तुम्हाला अधिकार दिला आहे कुणाला बसायचं, तुम्ही दगड बी बसवला तर आम्हाला त्यात काय करायचं. बाबा म्हणले नाही, मला संभाजी महाराजालाच बसवायचं आहे, हे माझा फायनल निर्णय, तुमचं म्हणणं काय सांगा. आज जर महाराज म्हणजे पहिल्यापासून आमच्याकडे महाराजांना विरोध करायची प्रथाच नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आजपर्यंत बोललो नाही तर बोलणार बी नव्हतो. पण आरोपाचं खंडन कुठेतरी व्हावं म्हणून आज तुमच्यासमोर बोलतो. मग आम्ही सह्या दिल्या कोऱ्या कागदावर, त्यांनी प्रोसिडिंग मला आम्ही साहेब म्हणजे तसं कोऱ्या ह्याच्यावर सह्या केल्यात आम्ही. मग ते संभाजी महाराजाचं नाव टाका किंवा आणखी कुणाचं नाव टाका, आम्ही विचारलं पण नाही कुणाचं नाव टाकणार आहे तुम्ही. एवढ्या प्रांजळ मताने आम्ही हे सगळं केलं. पण नंतर भाविकांचा विरोध जर व्हायला लागला, आज पाचच्या दहा पाच पंचवीस खेड्याचा विरोध व्हायला लागला, त्यात आमची काय चूक आहे? भक्तांनी विरोध करणं किंवा न करणं आमचा काय त्यात दोष आहे तुम्ही सांगा.
मला घेतलं म्हणजे ऑडिटसाठी घेतलं नव्हतं, हा विषय आलता माझ्याकडे ऑडिटसाठी. मग आपण गडाचे भक्त आहोत, लहानपणीपासून आपण भक्त आहोत. गडाच्या आपल्या बा आपल्या प्रोफेशनच्या माध्यमातून, आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून जर सेवा होत असेल तर आपण ही सेवा केली पाहिजे. त्यावेळेस कुणी देखील बीडचं चार्टर्ड अकाउंटंट ऑडिट करायला तयार नव्हतं, कारण वीस बावीस वर्षाचं ऑडिट त्या ठिकाणी पेंडिंग होतं. ते ऑडिट मी जवळपास दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तेवीस म्हणजे दोन हजार वीसपर्यंत ते कंप्लीट केलं त्या काळामध्ये. आणि त्याच्या पुढच्या वेळ त्याच्या पुढच्या काळात वर्ष वर्षाला केलं. मग हे केलं असताना ह्याच्यात कमी कुठं राहिलं, कुठलं कंप्लायन्स केलं नाही आपण, कुठं सगळ्याच कंप्लायन्स केल्या. उलट ज्या ह्यांनी चुका केल्या त्या दुरुस्त करण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्ही करतोय आता.
तरी या आरोपांवर ट्रस्टचे सदस्य बळीराम गवते आणि भानुदास जाधव यांनी या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली. याउलट महंत शिवाजी महाराजांनी ते टेंडर कोणाला दिले याचे सर्व पुरावे, व्हिडिओ आणि ऑडिओ यासह आम्ही पत्रकार परिषद घेणार असल्याचा दावा बळीराम गवते यांनी केला. शिवाय उत्तराधिकारी नेमणुकीसाठी कोऱ्या कागदावर सह्या दिल्या असंही गवते म्हणाले. त्यामुळे आता हे प्रकरण अधिक पेटणार आणि नारायण गडावरचा हा वाद अधिक चिघळणार असंच दिसून येत आहे. एकूणच नारायण गडावर सुरू असलेला हा वाद याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.